पुरे चरणी घागुरिया, जय देव जय देव. मूर्ती ओसी मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. मेंढी माळा विषय कंठ काळा, सुंदर ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळ. जय देव जय.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेला तो सूर्याला धराया.
लहानपणी गेलासी तू सूर्याला धराया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या दिवाळीनंतरच्या एका व्हिडिओमध्ये. कारण की दिवाळीला एक मी व्हिडिओ आउट केलेला, त्यानंतर मी व्हिडिओ बनवले नाही, पण आता कमबॅक करतोय. म्हणजेच आता परत आपले व्लॉग कंटिन्यू येतील. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही व्लॉग पूर्ण बघा आणि नंतर एंडला कमेंट करून सांगा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला. सो व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा.
त्यापेक्षा लवकर नको येऊ. पुढच्या वर्षी सप्टेंबर महिन्यात या. पाऊस आहे ना.
तर मित्रांनो, आता आरती झालेली आहे आणि आता आपण चाललोय नाचायला. तर व्लॉग येतो तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप एंटरटेनमेंट असणार आणि तुम्हाला देखील खूप मजा येईल. सो व्लॉग शेवटपर्यंत बघा. चला नाचायला जाऊया. दहा दहा पाहायला काय तुझ्या
माझी करंगली फ्रॅक्चर आहे बाबा.
आले हो आले.
हे साला कौंडर कोणाचा उचलला?
अरे चोरा ए.
कौनल नाही तो डालिंब आहे.
मालूम आहे, मालूम आहे.
अरे पोरांना टांक्या भरून खाली इकडे वरती उभं राहा.
हा?
वयस्कर माणसांना बसू दे.
कुठं आहे?
अरे डालिंब आहे तो.
काय माहिती, माझं कुठे असेल.
डांग्या ए डांग्या.
हे साला क्या बोलते कंपनी?
झोप आली रे बाबा.
डालिंब दे.
कमाले बहुत मनी, हाथ में कुछ नहीं.
<laughs> डालिंब दे. डालिंब दे.
अगे बाई, ये इथे आणायला कुठे आहे?
डालिंब दे.
कुठं आहे डाळिंब?
चला ए, चला सगळ्यांनी चला.
आज येऊन ठेव, पोरांचा आहे, पोरांचा आहे.
पोरांचा आहे. ये आज सैता नाही वा, सैता नाही हा.
ए बाबा, मोबाईल दे पहिला. बोल बोल.
बोल तू, तू बोल.
ऐकून कृष्णाची मूर्ती बाई.
गण घेता होय?
मग
हे प्रथम नामू गणेश महाराजा रे.
प्रथम नमो गणेश महाराजा रे. नमो गणेश महाराजा रे. प्रथम नमो गणेश महाराजा रे. प्रथम नमो गणेश महाराजा रे.
नवऱ्याला बोलले मोठ्या रागामध्ये, कुठं
गेला शंकर माझा मसनामधी ग बाय.
कुठं गेला शंकर माझा मसनामध्ये.
सांगू बाई आला पार्वती बोले हो, काय सांगू बाई आला पार्वती बोले हो, नवऱ्याला बोलले मोठ्या रागामधी.
बाई लाडन याची केली मी थट्टा, आपल्याच हाताने लागला उपटायला जटा बाय.
वा बुवा. आय, आपल्याच हाताने लागला उपटायला जाटा बाय.
सारी पाट खेळताना सुटला लंगोटा, तेव्हा बाय पाहिला याचा नागोबा मोठा बाय.
तेव्हा बाई पाहिला याचा नागोबा मोठा बाय.
तेव्हा बाई पाहिला याचा नागोबा मोठा बाय. भोळा वाटत होता लगीनादी, कुठं गेला शंकर माझा मसनामध्ये ग बाय.
आम्या
कुठं गेला शंकर माझा.
मसनामधी सांगू बाई आला पार्वती बोले हो, काय सांगू बाई आला पार्वती बोले हो, नवऱ्याला बोलले मोठ्या रागामधी, नवऱ्याला बोलले मोठ्या रागामधी. गेला शंकर माझा मसनामधी ग बाय, गेला शंकर माझा मसनामधी.
ए शूटिंग करता काय?
तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं की आम्ही कसं नाचलो आणि असाच हे पारंपरिक नृत्य आम्ही प्रत्येकाच्या घरात जाऊन करतो. तो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि शेवटच्या घरात खूप मजा येते, तो ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
तो फायनली आपण आलो आपल्या घरात. किती भूकंपाने सुनामी लाटानी
तुका झोपा काढतोस का काय?
त्रासली दुनिया ही. हव.
चोर येतील, चोर येतील, सावध राहा.
इकडे बघ, नजर टाकली पडली पण.
बघितली? हे बघ, हे ना, हे जाऊन पुढे एवढं अट्टल चोर होणार आहेत ना, लक्षात ठेवतो. माझ्या सुरुवात झाली ना, मी नाही पिशवी आणि मीच झाली.
यांचा मोरके तू आहेस. आम्ही
हा बघ, बघ, आज आला घर, आज आला घरचा चोर.
हव, हा आला एक चोर आहे आहे लीडर.
नीटच नाही तो बोलतात ना कुंपण शेत करतात. हा बघ.
अरे हा बघ उचललं हो कोण रे, त्यांना माहिती इथं कोण बोलणार नाही आम्हाला.
नाही वाटायचा.
मला तर पाय पडू दे.
बाबू.
माझं बाकी आहे.
ए तमे वाघ्या, इकडे रे, इकडे.
मला वाटलेलं.
हा हा फल गेला आता घरी.
नाही, घरी नाही.
घरी घरी.
आपला बाप्पा
मी लपून ठेवलेली मस्त मस्त लपून ठेवलेली.
ए, माझे आता
आले आले सगळा फत्ते शिकस्त करून टाकलं नाही.
त्याला बुवांच्या पिशवीत किती पैसे जमा झाले? हे बुवा पिशवी घेऊन फिरतात ते. सफरचंद सफरचंद.
बुवांच्या पिशवीत पैसे नाही, फुलं झाली जमा.
होय, सुदर्शन पवारांच्या पिशवीत किती पैसे जमा झाले?
येतो.
अजिबात देणार नाही.
थोडी दे ना.
हे घे, किती होते?
थांब थांब आपा थांब. चोराच्या घरात चोरी करायला मजा येते ते इथं. हो ना.
हे देवाच्या पाय पडू दे मला.
गाना करील काय?
काकी आजी, काकी आजी.
मोर काय नाचवितो ना घुंगरू वाजवितो, मोर काय नाचवितो ना घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोर काय आयलाय, मोर काय नाचवितो ना घुंगरू वाजवितो, मोर काय नाचवितो ना घुंगरू वाजवितो.
ए सुदर्शन दा कसा
आयलाय मोर काय नाचवितो ना घुंगरू वाजवितो, ना मोर काय नाचवितो ना घुंगरू वाजवितो. गौरी गणपतीच्या सणाला बंधू माहेरी बोलावितो ना घुंगरू वाजवितो. गौरी गणपतीच्या सणाला बंधू माहेरी बोलावितो ना घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोर काय आयलाय, मोर काय नाचवितो ना घुंगरू वाजवितो, मोर काय नाचवितो ना घुंगरू वाजवितो.
घुंगरू वाजवितो. मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते न पाणी घेऊन येते. पाण्याला जाते न पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा मी खायला देते, तुला लोण्याचा गोळा मी खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
श्रीवर्धन मार्ग आहे. श्रीवर्धन मार्ग म्हणजे गोवा.
Dapoli
जरा आरक्षण भेटेल नक्कीच.